Pavitra portal with interview यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलवर नवीन सूचना आलेली असून शिक्षक भरतीची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. नेमक्या कोणत्या उमेदवारांची शिक्षक भरतीची यादी जाहीर झाली, तसेच with interview उमेदवार निवडीसाठी एस ओ पी पद्धत लागू, नेमकी एस ओ पी पद्धत काय आहे हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण समजून घेऊया मित्रांनो. बघा, या ठिकाणी दिलेलं आहे शिक्षक पदभरतीची या ठिकाणी सूचना दिलेली आहे मित्रांनो. तीस जुलै दोन हजार चोवीस रोजीची ही पवित्र पोर्टल सूचना आहे. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्ध पत्रक. पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील उर्वरित समांतर आरक्षणातील रिक्त पदे त्या त्या सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून दिनांक पंचवीस सहा चोवीस व दिनांक एकोणावीस सहा चोवीस रोजी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली आहे. त्या अनुक्रमे तीन हजार एकशे पन्नास व एकशे छप्पन अशा एकूण तीन हजार तीनशे सहा रिक्त पदांसाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. शासन निर्णय दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार एक व सात बारा दोन हजार एक मधील तरतुदी विचारात घेऊन शासन पत्र दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीसनुसार मुलाखतीशिवाय या प्रकारातील उर्दू माध्यमातील समांतर आरक्षण सामाजिक आरक्षणातील उर्वरित रिक्त जागांसाठी दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत उमेदवारांकडून प्राधान्यक्रम घेण्यात आलेले आहेत. सदर प्राधान्यक्रम विचारात घेऊन उच्च न्यायालयातील विविध याचिकांवरील निर्णयाच्या अधीन राहून सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, उर्दू माध्यमातील उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे, त्यांची या ठिकाणी पवित्र पोर्टलवर विदाऊट इंटरव्ह्यूची निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर यादीमध्ये एकूण आठशे बहात्तर रिक्त पदांकरता उमेदवारांनी त्यांच्या स्वप्रमाणपत्रातील नमूद केलेल्या माहितीच्या आधारे निवडीकरिता शिफारशी होत आहेत. सर्वसाधारण गुणवत्ता यादीमध्ये शिफारस झालेल्या उमेदवारांनी पुढील कार्यवाहीसाठी संबंधित नियुक्त प्राधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. म्हणजेच या ठिकाणी उर्दू माध्यमातील उमेदवारांसाठी आनंदाची बातमी असून त्यांची निवड यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडून उमेदवारांच्या मूळ कागदपत्रांची पडताळणी करून नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांना शासन निर्णय दिनांक एकवीस सहा तेवीस मधील तरतुदीनुसार समुपदेशन पद्धतीने त्या ठिकाणी शाळा देण्याची कार्यवाही करावी. उर्दू माध्यमातील रिक्त पदांसाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागामार्फत अभिनंदन. पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा. आता महत्त्वाचं बघा मित्रांनो, मुलाखतीसह पदभरती या प्रकारातील निवड प्रक्रियेसाठी स्टँडर्ड ऑपरेसि ऑपरेटिंग प्रोसिजर म्हणजेच S O P, S O पीचा अर्थ आहे मित्रांनो स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर विकसित करण्यात आलेली आहे व शासन मान्यतेच्या अंतिम टप्प्यावर आहे. त्यामुळे गुणमूल्यांकन वस्तुनिष्ठ पद्धतीने होईल. त्या आधारे योग्य अभियोग्यता धारकांची निवड संस्थांकडून करण्यात येईल. यादी यादी प्रसिद्ध करण्याची अन्य तांत्रिक तयारी पूर्ण झाली आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूसाठी standard operating procedure S O P या ठिकाणी विकसित करण्यात आलेली आहे. त्यानुसार त्या ठिकाणी यादी यादीसुद्धा तयार झालेली असून ती शक्यतो साधारणतः एवढ्या एक ते दोन दिवसात उद्या किंवा परवा ती यादी या ठिकाणी आपल्या पवित्र पोर्टलवर डिस्प्ले होण्याची दाट शक्यता आहे. माजी सैनिक या समांतर आरक्षणातील दहा टक्के रिक्त ठेवलेल्या जागांकरिता माजी सैनिक यांच्यासाठी स्वतंत्र फेरीचे आयोजनसुद्धा नंतर पुन्हा करण्यात येणार आहे. ही महत्त्वाची बातमी या ठिकाणी पोर्टलवर आलेली आहे. मित्रांनो, सर्वांनी उर्दू माध्यमांच्या उमेदवारांसाठी भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा आणि आपल्या विथ इंटरव्ह्यूच्या याद्यासुद्धा एवढ्या एक दोन दिवसात लवकर लागण्याची शक्यता आहे. सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.